लोणीकंद या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक म्हणून रुजू असलेले राहुल कोळपे यांनी स्वतःच्या मोबाईलवर माझ्याशी पुढील काही दिवस संपर्क साधू नका असे स्टेटस ठेवून लोणीकंद पोलीस ठाण्यातून कालपासून बेपत्ता झाल्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी वाघोली येथील जामा मस्जिदला बंदोबस्तासाठी हजर आहे असे वरिष्ठांना सांगितले. त्यानंतर दुपारी हा प्रकार उघडकीस आलाय.
आताच एक breaking news येते. लोणीकंदचे पोलीस उपनिरीक्षक कर्तव्यावरून बेपत्ता झालेत. लोणीकंद पोलिसात पत्नीने तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी सुरेश वांढेकर यांच्याशी संपर्क साधूयात. सुरेश, याबद्दल काय अधिक माहिती आहे?
लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकात काम करणारे कोळपे म्हणून राहुल कोळपे यांचं नाव आहे. ते काल एका वाघोली येथील मस्जिदीला बंदोबस्त देऊन घरी गेले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या मोबाईलच्या स्टेटसवरती असे लिहून ठेवले की इथून पुढे मला संपर्क साधू नये. त्यानंतर ते घरी न आल्याने त्यांच्या पत्नीने लोणीकंद पोलिसात जाऊन त्यांची मिसिंगची तक्रार दाखल केलेली आहे आणि पुणे पोलीस अधीक्षक अमितेश कुमार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की त्यांच्या तपासासाठी 4 टीम तयार केलेल्या आहेत आतापर्यंत आणि इथून पुढे तपास चालू आहे. त्यांच्या पत्नीने लोणीकंद पोलिसात तक्रार दाखल केली असून पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की पुण्यातील 4 टीम तयार केल्या असून त्यांच्या तपासासाठी आणि वेळोवेळी काही माहिती आमच्या हाती आली तर तुम्हाला कळवण्यात येईल. प्राजक्ता.
धन्यवाद सुरेश, अधिक माहिती दिल्याबद्दल.
राहुल खंडू कोळपे असे बेपत्ता झालेल्या अधिकाऱ्याचे नाव असून त्यांच्या बेपत्ता झाल्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले असून यावेळी त्यांच्या पत्नीने लोणीकंद पोलिसांत बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली आहे. NTV news Marathi, Pune.